लोकसभा निवडणुकीची घोषणा शनिवारी मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी केली. एकूण 7 टप्प्यात होणार निवडणूक राज्यात प्रथमच 5 टप्प्यांमध्ये होणार आहे. मागील निवडणुकांमध्ये प्रचारासाठी कमी कालावधी मिळाल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र यंदा प्रचारासाठी तब्बल 2 महिन्यांचा कालावधी मिळणार आहे. 2019च्या निवडणुकीचा विचार केला तर यंदा 20 दिवस उशिरा मतदान होणार आहे. या प्रचाराच्या 2 महिन्यांमध्ये उमेदवारांना रॅली, सभा, मेळावे, कार्यकर्त्यांच्या पंक्ती, कार्यकर्ते सांभाळणे यासारख्या गोष्टींवर वारेमाप खर्च करावा लागणार आहे. एप्रिल मे मध्ये शाळांना सुट्ट्या लागतात. या सुट्ट्यांच्या दरम्यान असंख्य मतदार हे गावाला जाताना पाहायला मिळतात. अशा नागरिकांशी प्रचाराच्या माध्यमातून संवाद साधणं कठीण जाणार आहे. प्रचारासाठी जास्त कालावधी असल्याने वारंवार मतदारांपर्यंत पोहोचण्याचं आव्हान उमेदवारांना पेलावं लागणार आहे. प्रत्येक भागामध्ये प्रचाराचे 1-2 फेऱ्या राबवाव्या लागणार आहेत. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात राज्य आणि देश पातळीचे नेते प्रचार सभा घेताना पाहायला मिळतात. त्यामुळे उमेदवाराला सुरुवातीचे जवळपास 1.5 महिना स्वतःच्या ताकदीवरतीच प्रचार करावा लागणार आहे. ही सर्व आव्हाने उमेदवाराला पेलावी लागणार असल्याने निवडणूक इतकी सोपी नसल्याचं सध्या तरी दिसून येत आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.